नमस्कार, कशा आहात मैत्रिणींनो? उत्तम ना? तर तुम्हाला माझा प्यारभरा नमस्कार. एक आपण रेसिपी बघूया पावभाजी. तर चला आपण साहित्य बघूया. हे साहित्य, हे बटाटे, हे 3 टोमॅटो, हे पावभाजी मसाला, हे वाटाणे आणि कांदे, लसूण घेऊया थोडा. हे बघा फ्लावर, बीट आणि ही पत्ताकोबी. हे सगळं आपण सगळं कापून घेऊया, मग दाखवते तुम्हाला. हे बघा आपण लसूण, अद्रक आणि थोडी मिरची याची पेस्ट करून घेऊ. हे बघा आपण ऑइल टाकूया. दोन चमचे मी ऑइल टाकलेलं आहे. हे बघा एवढं आपण बटर टाकूया. त्याच्यात मी बटर टाकलेलं आहे. हे बघा जिरा मोहरी तडतडून द्यायची. हे बघा कढीपत्ता आपल्याकडं कमी आहे आणि हे आपण हे टाकूया अद्रक लसूण पेस्ट आणि घाटून घेऊया. हे बघा कांदा टाकूया, ही मिरची टाकूया, थोडी कांदा टाकूया. कांदे आपण 4 कांदे घेतलेले आहेत मोठे, ते आपण कापलेले आहेत. हे बघा याला होऊ देऊया चांगलं. हे बघा आपण 4 चमचे हा पावभाजी मसाला टाकूया. हे बघा 2, 3 आणि हा एक 4 चमचा मी मोजूनच घेतलेला आहे अगोदर. आणि हा एक आपला मसाला टाकूया, साधा मसाला 1 आणि 2 चमचे. आणि हे हळद टाकूया. ही बघा 2 स्पून हळद टाकलेली आहे मी. आणि हा गरम मसाला हा टाकूया 2 चमचा धणेपूड आणि घाटून घेऊया. हे बघा आणि याच्यावर आपण हिंग टाकूया, 2 स्पून हिंग. हे बघा अंदाजे मी 2 स्पून हिंग टाकलं. हे टोमॅटो टाकते, हे टोमॅटो टाकू, 4 टोमॅटो आपण कापून घेतलेले आहे, ते टाकूया. हे बघा आणि आपली हे बीट कापले ना, हे बीट टाकूया. हे बघा एक बीट कापलाय ना, तो टाकूया. बीट टाकल्याने ना सुंदर पावभाजीला कलर येतो, खूपच सुंदर कलर येतो आणि टेस्टी पण लागते. हे टिप्स लक्षात ठेवा आपण त्याच्यात. आणि आज मी वेगळ्या पद्धतीने पावभाजी बनवते. सगळ्या भाज्या डायरेक्ट म्हणजे फोडणी देऊन शिजवणार आहे आणि क्रश करून घेणार. तर ही आपण आता भाजी टाकूया. हे बघा सगळ्या भाज्या मी दाखवल्या, त्या भाज्या मी चिरून घेतलेल्या आहेत. हे बघा हे आपण सगळ्या टाकून घेऊया. हे बघा आपण सगळ्या भाज्या याच्यात टाकून घेतलेल्या आहेत. हे बघा आणि हे लगे याच्या ना 4-5 सीटा काढायच्या, क्रश करून घ्यायची. म्हणजे आपण बटाटे शिजून घ्या, आपला वेळ पण जातो ना. हे झटपट पावभाजी करण्यासाठी आपल्याला घाई आहे, तर आपण पटकन म्हणजे अशा भाज्या कापून ना डायरेक्ट फोडणी द्यायची. खूप टेस्टी लागते ही पण भाजी. याच्यात आपण चवीनुसार मीठ टाकूया. हे बघा, 2 चमचे आपण 2 स्पून मीठ टाकूया. हे 2 स्पून मीठ टाकलेलं आहे आणि मग घाटून घेऊन पाणी टाकूया. हे बघा, आपण एवढे कोथिंबीर असंच टाकून देऊया आणि घाटून घेऊया. आणि याच्यात पाहिजे तेवढं पाणी टाकूया, म्हणजे जास्त पण नाही टाकायचं, आपल्याला लागेल तेवढं टाकायचं. तर हे बघा, मी हा कुकरचं भांडं आहे ना, याच्यात मी पेस्ट करून घेतली ना, टोमॅटो आणि अद्रक पेस्ट टाकली ना, ती याच्यात केली होती. मग हे पाणी टाकते. हे बघा, एक भांडं पाणी टाकलं, आपल्याला लागलं का नंतर आपण टाकूया. हे बघा, हे झाकण लावून आपण 5 शिट्ट्या काढूया, म्हणजे एकदम क्रश भाजी शिजते आणि आपल्याला जास्त क्रश करायला लागत नाही. चला बघू. हे बघा, आपण ब्रेड भाजून घेऊ. मला काय पाव आवडत नाही, मला नाही जमत पाव, म्हणून मी ब्रेड आणते, ब्राऊन ब्रेड. तर हे बघा, ब्राऊन ब्रेड आपण भाजून घेऊया. हे असे भाजून घेऊया बटरमध्ये आणि भाजी आपली थंड होते. हे असे बटरमध्ये भाजले मी. हे बघा, ही बघा भाजी आपली शिजलेली आहे. याला ही बघा, याला क्रश करून घेऊया आपण. हे बघा, आपण क्रश करून घेऊया अशी. ती पूर्ण अशी क्रश करून घ्यायची, आपल्याला काही शिजून घ्यायची गरज नाही. हे बघा, किती छान आपली भाजी झालेली आहे. असे सगळे क्रश करून घ्यायची आपल्याला. आणि भाजीला कलर बघा किती सुंदर आलेला आहे. बीट टाकलं ना काय वेगळाच कलर येतो, खूप छान कलर आलेला आहे. हे बघा, आपण बारीक करून घेतलेली आहे. ही बघा, क्रश करून बघा किती छान झाली आपली भाजी. ही बघा, आणि याच्यात आपण कोथिंबीर सर्व करूया. हे बघा, आपली भाजी रेडी आहे. हे बघा, आपली पावभाजी तयार आहे. याच्यावर थोडं आपण बटर टाकूया पावभाजीवर. हे बघा, पावभाजी. हे बघा, पावभाजीवर आपण बटर टाकूया. बघा, बटर टाकूया. असं आपण बटर टाकून घ्यायचं. हे बघा, आपली पावभाजी रेडी. हे ब्रेड, कोथिंबीर, कांदा, मुळा आणि लिंबू, गाजर, बीट. चला बघू, भेटूया पुढच्या रेसिपी.